मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा, राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयानं चार लाख त्रेसष्ट हजार मच्छीमारांना होणार फायदा, तर गोसीखुर्द प्रकल्पाला पंचवीस हजार कोटींचा निधी, भंडारा, चंद्रपूर, नागपूरच्या शेतकऱ्यांना होणार लाभ. महाराष्ट्रातील मत्स्य व्यवसाय आणि मच्छीमार बांधवांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली नुकतीच मंत्रिमंडळ बैठक झाली. या मंत्रिमंडळ बैठकीत मत्स्य व्यवसायाला अखेर कृषी दर्जा प्राप्त करणे प्रदान करण्यात आला. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राज्यातील मच्छीमार बांधवांना मोठा दिलासा मिळतो आहे. या निर्णयाबद्दल कोळी बांधवांनी आनंद व्यक्त केला आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर कोळी बांधवांनी आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले आहेत. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा मिळाल्याने आता मच्छीमार बांधवांना अनेक महत्त्वपूर्ण फायदे होणार आहेत. या निर्णयामुळे मच्छीमारांना शेतकऱ्यांप्रमाणे वीज दरात सवलत मिळणार आहे. तसेच किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून त्यांना आर्थिक सहाय्य उपलब्ध होणार आहे. यासोबतच कृषी दरानुसार कर्ज फेडण्यास मच्छीमार आणि मत्स्य पा व्यावसायिक पात्र ठरणार आहेत. यासोबतच आता मच्छीमारांना शेतकऱ्यांप्रमाणे सौर ऊर्जेच्या लाभांचा लाभ घेता येणार आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून उदाहरणार्थ ॲक्वाकल्चर मत्स्यशेती मत्स्यशेती करण्यासाठी आर्थिक मदत मिळणार आहे. आणि या व्यतिरिक्त शीतगृह सुविधा, बर्फ कारखान्यांसाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.